आणि यानंतर आता आपण प्रत्यक्ष पारितोषिकांकडे वळणार आहोत. पारितोषिक वितरण होणार आहे. या पारितोषिकांची स्वरूप अशी आहेत की पुरुष संघासाठी तीन दोन एक, महिला संघासाठी तीन दोन एक, तशीच वैयक्तिक बक्षिसं आहेत. उत्कृष्ट गायक, उत्कृष्ट गायिका, त्याचबरोबर उत्कृष्ट तबला, उत्कृष्ट पखावज आणि कोरस तालवाद्य यांसाठी सुद्धा स्वतंत्र पारितोषिक आहेत. सुरुवातीला उत्कृष्ट गायक. उत्कृष्ट गायकाचं पारितोषिक आहे हनुमान प्रासादिक भजनी मंडळाचे अनिकेत वालपकर. उत्कृष्ट गायकाचं पारितोषिक स्वीकारतायत हनुमान प्रासादिक भजनी मंडळाचे अनिकेत वालपकर. उत्कृष्ट गायिका या पारितोषिकाची मानकरी आहे नाद ब्रह्म या भजनी मंडळाची लोकेशा भोईर. उत्कृष्ट तबला दिलीप नामजोशी यांना विनंती आहे आपण सर्वेश पांचाळ यांचं उत्कृष्ट तबलावादक म्हणून पारितोषिक देऊन सन्मान करावा. उत्कृष्ट पखवाज संत जनाबाई भजनी मंडळाचे आकाश चव्हाण. आकाश चव्हाण नसतील तर त्यांच्या वतीने कोणी असेल तर त्यांनी यावं. या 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 संत जनाबाई. यानंतर झांज आणि कोरस लिंगेश्वर पापमोचनी भजनी मंडळ झांज आणि कोरस. यानंतर सांघिक बक्षिस महिला तृतीय दादरेकर प्रासादिक मंडळ तृतीय क्रमांकाचे मानकरी दादरेकर प्रासादिक भजनी मंडळ. सचिन पाटील यांना विनंती आहे आपण हे पारितोषिक द्यावं. जर पारितोषिक स्वीकारणाऱ्यांना आपण पाहिलं तर नवी पिढी या भजनामध्ये सुद्धा किती तल्लीनतेनं सहभागी होते हे आपल्या लक्षात येईल. महिला गट द्वितीय क्रमांकाचे मानकरी संत जनाबाई प्रासादिक भजन मंडळ. माननीय प्रेमसिंग राजपूत साहेब यांना विनंती आहे आपण हे द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक संत जनाबाई या भजनी मंडळाला प्रदान करावं.
आणि महिला भजनी मंडळामध्ये प्रथम क्रमांकाचं मानकरी भजनी मंडळ आहे नादब्रह्म संगीत महिला मंडळ. सन्माननीय निरंजनजी डावखरे साहेब आणि संजयजी वाघुले साहेब, आपल्या दोघांनाही विनंती आहे, आपण हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक नादब्रह्म संगीत महिला मंडळाला प्रदान करावं. पुन्हा एकदा तरुणांचा किती भरभरून सहभाग या भजनी मंडळात आहे हे बघा. यानंतर पुरुष भजनी मंडळी, तृतीय क्रमांकाचे मानकरी सिद्धिविनायक प्रासादिक भजनी मंडळ ठाणे. रमेशजी आमरे यांना विनंती आहे आणि स्नेहाताई, आपल्या दोघांनाही विनंती आहे, आपण या सिद्धिविनायक प्रासादिक भजनी मंडळाला हे तृतीय क्रमांकाचं पारितोषिक प्रदान करावं. द्वितीय क्रमांक आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी दिलं जाणार आहे, पण तत्पूर्वी या ठिकाणी सन्माननीय विकी टिकमनी यांना कृपया विनंती आहे, आपलं स्वागत आहे मंचावर. द्वितीय क्रमांकाचं मानकरी भजनी मंडळ आहे हनुमान प्रासादिक भजनी मंडळ. हनुमान प्रासादिक मंडळाला प्रदान करावं. आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी पुरुष गटासाठी श्री मानकरी प्रासादिक भजनी मंडळ दिवा. प्रथम क्रमांकाचे मानकरी कोणी नाहीये, प्रतिनिधी नाही त्यांचा, त्यांना आपण उद्या कार्यालयामध्ये ते प्रदान करू. सर्व मान्यवरांना धन्यवाद.